काही कामानिमित्त गावी सासरी आले होते आणि सध्या श्रावण महिना सुरू आहे. तर हे पहा, मला बऱ्याच दिवसापासून हे मंदिर तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. खूपच छान प्राचीन मंदिर आहे, स्थापत्यकलेचा उत्कृष्ट असा नमुना आहे पहा. हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. तर हे पहा, आज आपण आलेलो आहोत तालुका भूम येथील मानकेश्वर मंदिरात आलेलो आहोत पहा. तर हे माझं सासरच आहे, कारण आजही आमची चिखल्याची बरीच घरं आहेत इथे. तर खूप छान असं महादेवाचं मंदिर आहे. तर चला आज आपण पाहूया. धाराशिव जिल्ह्यात भूम तालुका आहे पहा आणि भूमपासून अवघ्या 15 ते 16 किलोमीटर अंतरावर मानकेश्वर हे गाव आहे आणि गावाच्याच बाहेर 1 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे पहा. तर मंदिराच्या पायऱ्या चढून गेल्यानंतर मुख्य मंडप लागतो. त्या ठिकाणी 4 अर्धस्तंभ आहेत. स्तंभावरती विविध नक्षीकाम केलेले आहे पहा. तर मुख्य मंडपातील प्रत्येक ठिकाणी सुंदर आकर्षक असं नक्षीकाम पाहायला आढळतं. तर त्या ठिकाणी सुंदर कलाकृतीसुद्धा आहेत पहा आणि बसण्यासाठी कक्ष पण आहेत. मुख्य मंडपातून आत गेल्यानंतर सभामंडप लागतो. सभामंडपात 8 पूर्ण स्तंभ आहेत. तळखडा, मध्यस्तंभ, आयताकार, चौकोनी, फलक, नागबंध, हस्त अशी स्तंभाची वैशिष्ट्ये पाहायला मिळतात पहा. तर सभामंडपातून मुख्य 4 व आजूबाजूला इतर अनेक स्तंभ आहेत. मंडपातच रंगशाळा बघायला मिळते. तर पूर्वी कलाकार काय करायचे, त्यांची कला प्रथम मंदिरातच देवासमोर सादर करायचे पहा. तर अंतराळातून पुढे गेल्यानंतर गर्भगृह लागते. गर्भगृहाच्या चारी कोपऱ्यात पूर्ण स्तंभ आहेत, त्यावरही वितान आहेत. तर गर्भगृहाच्या मध्यभागी सुंदर असे शिवलिंग असून ते 8 फूट खोल गाभाऱ्यात आहे पहा. तर हे पहा, आता आपण गाभाऱ्यात आलेलो आहोत पहा. आणि तुम्हाला आताच सांगितलं की श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे शिवलिंगावरती दह्या दुधाचा छान अभिषेक सुरू आहे. तर आत गाभाऱ्यातलं वातावरण तर खूप छान आकर्षक आहे पहा. आणि त्यांच्या पूजेमध्ये व्यत्यय नको म्हणून जी मी देवाची शिवलिंगाची पूजा बेलफूल वाहून एका साईडलाच केलेली आहे. आदर्शला पण करायला लावली, मी नमस्कार केला, मुलांना पण नमस्कार करायला लावला. तर इथे खूपच छान मोठी आकर्षक अशी महादेवाची पिंड पाहायला मिळते पहा. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की भेट द्या. आणि शेजारीच सटवाई देवीचं पण मंदिर आहे, तर देवीसाठी पण मी ओटी घेतलेली आहे. याच्यानंतर आपल्याला देवीच्या पण दर्शनाला जायचं आहे पहा.
आजही महाराष्ट्रात बरीच प्राचीन मंदिरं आहेत पहा, त्यापैकी हे एक मंदिर आहे. स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना इथे पाहायला मिळतो. तर हे मंदिर इसवी सन 1100 ते 1150 मधलं असावं असा येथील जाणकाराचा अंदाज आहे. तर विश्वरूपा नदीच्या तीरावरती हे मंदिर बसलेलं आहे आणि निजामाच्या राजवटीचं शेवटचं टोक अशी मानकेश्वराची ओळख आहे पहा. तर येथे शिव आणि सटवाई या दोन्ही देवतांची मंदिरे आहेत, म्हणून यांना एकत्रित शिव सटवाई मंदिर पण म्हणतात. तर मानकेश्वरचे हे मंदिर 4 फूट उंचीच्या चौथऱ्यावर असून येथे जाण्यासाठी पायऱ्याची व्यवस्था केलेली आहे. मंदिराचे मानकेश्वर नाव का पडले याची एक आख्यायिका आहे पहा. येथील जाणकार सांगतात, चालुक्य काळातील राजा दक्ष याने माणिकलिंगाची स्थापना केली होती, त्यामुळे पहा येथील मंदिराचे मानकेश्वर नाव हे पडलेले आहे. आणि हे शिवलिंग असुरी शक्तीद्वारा एका रात्रीत बांधले गेले. त्यानंतर दिवस उगवायच्या अगोदरच असुर नाहीसे झाले. तर मानकेश्वर मंदिर अतिशय सुंदर नक्षीदार आहे आणि हे मंदिर कमी आकाराच्या जोत्यावरती उभारलेले आहे. चैत्र महिन्यात या इथे खूप मोठी यात्रा असते आणि हे मंदिर हेमाडपंथी शैलीचं उत्तम उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी अफजल खानाने महाराष्ट्रावर स्वारी केली. त्या काळी हिंदू मंदिरे उद्ध्वस्त करण्यात आली. त्यानंतर औरंगजेबाने पण हिंदू मंदिरे उद्ध्वस्त केली. तर या दोन्ही वेळी हे मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे या मंदिराचं खूपच नुकसान झालेलं आहे पहा. मंदिरातील कलाकुसरी, नक्षी भग्न अवस्थेत आढळतात. तसेच मंदिराचे शिखरसुद्धा आपणास तुटलेले दिसते. तर चला आता आपण देवीच्या दर्शनासाठी जाऊया. तर शिवमंदिरापासून एक 10-12 पावलाच्या अंतरावरच हे मंदिर आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर याचा अर्थ असा की सर्वांचं मंगलातलं मंगल करणारी, सर्व भक्तांना भरभरून देणारी, सगळ्यांना सुख समृद्धी देणारी अशी ही देवी आहे पहा. तर मंदिराच्या आत आल्यानंतर तुम्ही पाहू शकता मंदिर खूप मोठं, छान आणि प्रशस्त आहे. याच्या अगोदर पण मी बऱ्याच वेळा इथे आलेले आहे पहा. माझ्या मोठ्या मुलाला पण इथे देवीच्या पाया पडण्यासाठी आणलं होतं. तर घरूनच पुरणपोळीचा छान स्वयंपाक बनवून आणला होता, देवीला छान नैवेद्य आणला होता.
तर आमच्या इकडे काय करतात, लहान मुलं झाल्यानंतर सुवासिनी जेव घालतात इथे. तर मोठ्या मुलाच्या घातलेल्या आहेत. आता छोटा मुलगा आहे आदर्श, त्याच्या सुवासिनी घालायच्या राहिलेल्या आहेत. त्याचा पण लॉग मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर खूप जागृत देवस्थान आहे. खूप लांबून लांबून लोक येतात इथे देवीच्या दर्शनासाठी आणि ज्यांना मूल नाही ते पण इथे येऊन देवीला नवस करतात आणि आई सटवाई देवी त्यांच्या नवसाला नक्की पावते. तर असं हे मंदिर शिव आणि सटवाई देवीच्या मंदिराच्या रूपात खूप छान ऐतिहासिक वारसा माझ्या गावाला लाभलेला आहे. त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तर देवीची खणा नारळाने छान ओटी भरली. देवीचं रूप इतकं छान साजिरं गोजिरं आहे की असं वाटतं पाहतच राहावं. तर आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.